नमस्कार, माझा सिंधुदुर्ग ब्रेकिंगच्या या विशेष भागामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सध्याच्या घडीला शिंदेंची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये इतर पक्षातील कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची प्रवेश करतानाची रीघ आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेला काय झालं हेच कळायला मार्ग नाही आहे. याला कारण कालच्या दिवसामध्ये ठाकरे सेनेचे जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी आणि विधानसभा मतदार संघाचे प्रमुख रुपेश राऊळ यांनी आपल्या वरिष्ठांनाच घरचा आहेर दिला आणि ठाकरे सेनेच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये चलबिचल निर्माण व्हायला सुरुवात झाली आहे. याला कारण काय असेल तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये घडलेली दोन प्रकरणं आणि या दोन प्रकरणामध्ये कणकवली येथील ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी काढलेले मोर्चे, पोलीस स्टेशनला दिलेली भेट हे यामागचं महत्त्वाचं कारण मानलं जात आहे. सावंतवाडी शहरात प्रिया चव्हाण या विवाहितेच्या आत्महत्या प्रकरणानंतर देवगडमधील कथित भाजप पदाधिकाऱ्यांचा मानसिक छळ कारणीभूत असल्याचं उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगत सावंतवाडीच्या पोलीस स्थानकावरती मोर्चा नेला होता. त्यावेळी कणकवली मतदारसंघातील ते संशयित असल्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी त्या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. मात्र वेंगुर्ल्या तालुक्यात काही दिवसांपूर्वी एका कंपनीकडून काही महिलांना जमीन प्रकरणातून मारहाण झाल्याची घटना घडल्यानंतर कणकवलीतील पदाधिकाऱ्यांनी वेंगुर्ला पोलीस स्थानकावर थेट पोलीस निरीक्षकांची भेट घेत या प्रकरणाला वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे वेंगुर्ला तालुक्यातील स्थानिक ठाकरे सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते नाराज झाले. याचा फटका येणाऱ्या निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला बसण्याची शक्यता गृहीत धरून याबाबत त्यांनी या तीन तालुक्याचे जिल्हाप्रमुख म्हणून कार्यरत असलेले बाबूराव धुरी यांच्या कानावर ही गोष्ट घालत नाराजी व्यक्त केली. त्यानंतर लगेचच रुपेश राऊळ आणि बाबूराव धुरी यांनी पत्रकार परिषद घेत असली बेशी असला बेशिस्तपणा खपवून घेतला जाणार नाही असा जणू इशाराच आपल्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना दिला. त्यामुळे उद्धव बा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये सर्व काही अलबेल नसल्याचं चित्र स्पष्ट झालंय. विशेष म्हणजे या गोष्टीमुळे एकीकडे शिंदेची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेशांचा धडाका सुरू सुरू असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेने ठोस असे कार्यक्रम राबवत पुन्हा एकदा उभारी घेण्याचा प्रयत्न करण्याची आवश्यकता असताना या पक्षामध्ये ही थेट उभी पडलेली फूट कुठेतरी त्यांना बॅकफूटवर घेऊन जाण्यासाठी कारणीभूत ठरेल अशी शक्यता निर्माण झाली आहे. माजी आमदार वैभव नाईक, माजी आमदार परशुराम उपरकर यांनी निश्चितपणे न्याय देण्यासाठी प्रिया चव्हाण या विवाहितेच्या आत्महत्ये प्रकरणाला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला, न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला खरा, मात्र वेंगुर्ल्यातील प्रकरण हे थोडंसं अंगाशी येताना दिसतंय. एकंदर कणकवलीच्या या पदाधिकाऱ्यांचा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात होणारा हस्तक्षेप पाहता सर्वसामान्य जनता आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये एक संभ्रम निर्माण झालाय की कणकवलीचे पदाधिकारी या मतदारसंघातील येऊन प्रश्नांना वाचा फोडतात, या प्रश्नांसाठी लढा देण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे या ठिकाणचे जिल्हा प्रमुख, या ठिकाणचे तालुका प्रमुख, या ठिकाणचे विधानसभा मतदारसंघ प्रमुख हे कुठेतरी कमी पडतायत की काय असा संभ्रम पदाधिकाऱ्यामध्ये निर्माण होऊ लागला. मात्र सध्याच्या घडीला बाबूराव धुरी असतील, रुपेश राऊळ असतील किंवा या तिन्ही तालुक्याचे तालुका प्रमुख असतील, यांची अतिशय चांगली दर्जेदार अशी घोडदौड मागच्या काही महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. मग ती थेट सत्ताधाऱ्यावर टीका असो किंवा एखादा उपक्रम असो, त्यामध्ये हे कार्यकर्ते, हे पदाधिकारी सहभागी होताना दिसले. आता राहता राहिला वेंगुर्ल्याचा प्रश्न, राहता राहिला सावंतवाडीचा प्रश्न, मात्र दोडामार्ग तालुक्यातील एवढे प्रश्न असताना हेच कणकवलीचे पदाधिकारी दोडामार्ग तालुक्यात का जात नाही, हाही एक न न सुटणारा प्रश्न निर्माण झालाय.
हाही एक प्रश्न दोडामार्गच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या काही कार्यकर्त्यांनी खाजगीमध्ये बोलताना प्रश्न केलाय. दोडामार्ग तालुक्यात हत्तींचा प्रश्न आहे, दोडामार्ग तालुक्यामध्ये विजेचा प्रश्न आहे, दोडामार्ग तालुक्यामध्ये रस्त्याचा प्रश्न आहे, दोडामार्ग तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न आहे. मात्र त्याकडे त्यावेळी मात्र हेच कणकवलीचे पदाधिकारी दोडामार्ग तालुक्यात गेलेले दिसले नाही. अपवाद फक्त सासोलीचा एक जमिनीचा प्रश्न होता, त्यावेळी संदेश पारकर त्या ठिकाणी गेले होते. मात्र त्यानंतरच्या कालावधीमध्ये हेच माजी आमदार परशुराम उपरकर असतील, माजी आमदार वैभव नाईक असतील, यांनी कधीही दोडामार्गच्या प्रश्नांसाठी त्या ठिकाणी गेले नसल्याची चर्चा स्थानिक पदाधिकाऱ्यांमध्ये सुरू होते. त्यामुळे कुठेतरी आपल्या या जिल्हा प्रमुखांचा, आपल्या तालुका प्रमुखांचं खच्चीकरण करण्याचा प्रश्न उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या या कणकवलीच्या पदाधिकाऱ्यांकडून होत नाही ना, ही शंका या पदाधिकाऱ्यांना, या या मतदारसंघातील कार्यकर्त्यांना सतावते. आणि त्यातूनच कालच्या पत्रकार परिषदेतून बाबूराव धुरी आणि रुपेश राऊळ यांनी या वरिष्ठांना दिलेला हा घरचा आहेर समजला जातोय. राजकीय समीकरण येणाऱ्या निवडणुकीमध्ये बदलतील बदलतील राजकीय समीकरण काय असतील हे आत्ताच सांगणं कठीण असेल. मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेकडून ज्या पद्धतीने सध्याचा प्रवास सुरू आहे, हा जर प्रवास असाच सुरू झाला तर येणाऱ्या निवडणुका निवडणुकामध्ये या पक्षाला यश मिळवणं थोडंसं कठीण वाट कठीण जाईल. त्यामुळे या ठिकाणच्या जिल्हा प्रमुखांनी भूमिका घेतलेली रास्त आहे, या ठिकाणच्या तालुका प्रमुखांची भूमिका रास्त आहे, या ठिकाणच्या विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख असलेले रुपेश राऊळ यांची भूमिका रास्त आहे, असं या ठिकाणच्या उबाठाच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणचे तीन तालुके सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग हे राज्य सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणामध्ये महत्त्वाचे तीन तालुके मानले जातात. सलग चार वेळा या ठिकाणी deepakkesarkr निवडून आले आणि त्यांना शह देण्याचा प्रयत्न उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून केला जातोय, मात्र त्याला अद्यापपर्यंत यश आलेलं दिसत नाहीये. दोन दिवसापूर्वी माजी खासदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सचिव विनायक राऊत यांची पत्रकार परिषद झाली, यांचा दौराही या ठिकाणी झाला. त्यावेळी मात्र कणकवलीचे पदाधिकारी त्यांच्यासोबत दिसले नाही. जर शिवसेनेचा सचिव या ठिकाणी येत असताना जर तुम्ही या पदा पदाधिकाऱ्यांनी या त्यांच्या दौऱ्यामध्ये उपस्थिती दर्शवली नसेल तर सावंतवाडी मतदारसंघातील समस्यासाठी तुम्ही या ठिकाणी हजेरी लावत श्रेय लाटण्याचा प्रयत्न करताय कशाला, असा सवालही या स्थानिक पदाधिकाऱ्यातून विचारला जातोय.
एकंदर या मतदारसंघात होत असलेला हस्तक्षेप हाच जणू चुकीचा असल्याचं मत या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलंय. नव्हे ती त्यांची खतखत आहे, ती त्यांनी बोलून दाखवली. आमचे जिल्हा प्रमुख, आमचे तालुका प्रमुख येथील प्रश्न सोडवण्यास सक्षम नाहीत का, असा सवालही खाजगीमध्ये काही पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केलाय. मात्र एवढे दिवस सुरू असलेला हा सुप्त संघर्ष कालच्या पत्रकार परिषदेनंतर मात्र बाहेर आलेला दिसतोय आणि याचा कुठेतरी फटका येणाऱ्या काळामध्ये निवडणुकामध्ये बसण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी किंबहुना खास करून कणकवली मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांनी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील प्रश्नांकडे दुर्लक्ष म्हणजे लक्ष घालून हस्तक्षेप करू नये अशीच भावना येथील पदाधिकाऱ्यांची आहे. काही खाजगी काही पदाधिकाऱ्यांनी खाजगीत बोलूनही दाखवलं. कुडाळ मतदारसंघ, कणकवली मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरेचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये, शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. ते प्रवेश या कणकवली मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांना का थांबवता आलेले नाहीत, का त्यांना रोखण्यामध्ये त्यांना अपयश आलंय? म्हणजे आपल्या मतदारसंघात होणार होत असलेले दुसऱ्या पक्षातील प्रवेश आपले पदाधिकारी दुसऱ्या पक्षात जात असताना हे रोखू शकत नाही आणि आमच्या मतदारसंघात येऊन वैयक्तिक स्वार्थासाठी, वैयक्तिक कारणांसाठी प्रश्नांना उगाचच हवा देऊन वातावरण भडकवण्याचा प्रयत्न करतायत, असंही उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या कार्यकर्त्यांनी काल स्पष्टपणे बोलून दाखवलं. भलेही त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये आपली तोंड उघडली नसतील, मात्र त्यांच्या मनातील खतखत त्यांनी पत्रकारांकडे खाजगीमध्ये बोलून दाखवली. यावरूनच कणकवली मतदारसंघातील या पदाधिकाऱ्यांनी आता ठरवायला हवं की आपली भूमिका नेमकी काय असावी. या ठिकाणी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन एखाद्या समस्येला वाचा फोडावी की या मतदारसंघात होत असलेली चर्चा या चर्चेना पूर्णविराम देत उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये संभाव्य होणारी उभी फूट टाळावी, यावर मात्र विचारमंथन होणं निश्चितपणे गरजेचं आहे.